नमस्कार, तर आज मी घरच्या घरी हिमोग्लोबिनचं प्रमाण कसं वाढवायचं तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी घरच्या घरी आणि आपल्या रो रेग्युलर वापरामध्ये येणाऱ्या पदार्थापासून छान असं मस्त आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण अगदी दुप्पटीने वाढतं किंवा कुठलेही महागातले औषधी न घेता, इंजेक्शन न घेता अगदी झपाट्याने आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. तर त्याकरिता इथं पाहू शकतात, इथे मी एक बीट घेतलेलं आहे. तर एका जणासाठी किंवा एका ग्लासासाठी अगदी पुरेसे आहे. तर एक बीटाचे मी असे ना तुकडे करून घेतलेले बारीक बारीक, किंवा तुम्ही इथं हे बीट आहे ना किसूनसुद्धा घेऊ शकतात. आणि अगदी अर्धच इथे ना मी गाजर घेतलेले आहे. तर पाहू शकतात त्याचेसुद्धा वरची साल काढून अशा पद्धतीने मी इथे ना तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे काही गाजर आणि जे काही बीट आहे तर ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जर मुलं असे बीट खायला कंटाळा करतात ना तर अशा पद्धतीने ज्यूस बनवा, खूप छान मस्त चवीलासुद्धा छान लागतं आणि मुलंसुद्धा आवडीने पिऊन घेतात. आता हे छान असं मस्त बारीक याची पेस्ट हवं त्याकरिता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पहा अगदी बारीक स्वरूपात याची मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली पाहू शकता तुम्ही, अगदी बारीकच आहे. तर असंही तुम्ही छान मस्त चमचीच्या साहाय्याने हे पूर्ण असं व्यवस्थित असं खाऊ शकतात. पण जर मुलं जर तुमची पीत नसेल किंवा तुम्हाला वरचा जे काही बिठाचा जो भाग आहे तर तो नसेल खायचा, तर त्या अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त असं चाळून मग याचं ज्यूस तुम्ही घेऊ शकतात, तरी देखील चालेल. तर पहा अशा प्रकारे मी आता व चाळणीच्या सहाय्याने आपल्याला छान हे ज्यूस आहे ना मस्त असं चाळून घ्यायचं आहे. आणि जे काय आपलं वरचा तो बीटाचा भाग आहे ना तर तो उरतो, त्याचं तुम्ही छान मस्त पुऱ्या करू शकतात किंवा पराठेसुद्धा बनवू शकतात, ते सुद्धा मस्त असे चवीला लागतात, अप्रतिम असं मस्त आपले हे जे काही वरचा भाग उरलेला असतो त्याच्या पदार्थ बनवून होतात. तर पहा अशा पद्धतीने तुम्ही देखील छान मस्त बीट आणि गाजरचं ज्यूस बनवू शकतात, जेणेकरून तुमचं जे हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे तर ते व्यवस्थित राहतं किंवा झपाट्याने वाढतं. अगदी कुठल्याही महागाच्या औषधी गोळ्या न घेता आपण छान असं घरच्या घरी अगदी पंधरा दिवस जरी तुम्ही हे ज्यूस घेतलं ना तरीसुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. तर आता मी ना थोडंसं अर्ध्या लिंबाचा याच्यावरून आहे ना रस टाकून घेणार आहे, त्याच्याने खूप छान मस्त असे आपल्या ह्या जे ज्यूस आहे तर त्याला चव येते आणि शिवाय लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही याच्यामध्ये थोडंसं का असेना याच्यामध्ये लिंब तुम्ही वापरू श वापरू शकता. तर पहा अशा प्रकारे छान असं मस्त आपलं इथं बीटरूट ज्यूस बनवून तयार झालेला आहे.